श्री स्वामी समर्थ. या जगात देव दिसत नाही, पण देवासारखं प्रेम देणारे दोन जीव असतात, ते म्हणजे आई आणि बाबा. त्यांच्यासाठीचे गीत आहे. पूर्ण ऐका. आई आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापांच्या या व्यथा कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता. भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती जरी झाल्यात तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवारांच्या तो पूर्ण करीत राही. दुःख लपवून हसतो तो वरवरुनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे पाया घराचा. त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, बाप माझा गावभर फिरतो फाटलेली बनियान घालून. फाटकी चप्पल केसाला नाही फणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागरांचा किनारा. शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिनरात धडपड करतो. लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो. लेक त्यांची लाडाची चांदणी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलाला कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवतापोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापांच्या या व्यथा कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप माझा वेदनांचा धनी.